हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजाला एस टी प्रवर्गातून सवलती मिळावे त्या प्रमुख मागणीसाठी सत्तावीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती मोर्चा काढण्यात येणार आहे.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता या क्रांती मोर्चाला प्रारंभ होणार आहे. पुढं जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं या मोर्चाचा समारोप करण्यात येणार आहे. सुमारे दहा हजार समाजबांधव या मोर्चात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र राज्य शासनानं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजाला महाराष्ट्रात सवलती जाहीर केल्या आहेत. त्याच हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाज हा अनुसूचित जमाती प्रवर्गात येतो. एरकुला, बजेंत्री, कुरवा, कोरवा, करुवा, कुरुवार, कुरु, नायकन कैकाडी एकच जमात म्हणजे कैकाडी होय. कैकाडी समाज हा संपूर्ण भारतात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो. केंद्र सरकारच्या राज्य पुनर्रचना नियमानुसार एखाद्या राज्यातून एखादा प्रदेश व एखादा प्रदेश वेगळा झाल्यास किंवा दुसऱ्या राज्यात गेल्यास त्या जमातींना मिळणाऱ्या केंद्र शासनाच्या नियमानुसार मिळणारं आरक्षण दिलं पाहिजे असा नियम आहे. म्हणून हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला आदिवासी प्रवर्गाचं एस टी आरक्षण दिलंच पाहिजे. एस सी एस टी राष्ट्रीय आयोगाच्या तीनशे बेचाळीसाव्या कलमानुसार कैकाडी समाज निकष पूर्ण करतो. त्या अनुषंगानं कैकाडी समाजाच्या जमातीचा इतिहास पाहता या जमातीमध्ये सर्व निकष आढळून येतात, त्यामुळं ही मागणी करण्यात येत आहे असं ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड म्हणाले.
कैकाडी समाज, उंचकोळी समाज, पामलो समाज यांच्या वतीने हैदराबाद गॅझेट समाजाला लागू करून समाजाला मुख्य प्रवाहात म्हणजे एस टीमध्ये समावेश करण्यासाठी एक क्रांती मोर्चा काढण्यात येणार आहे. समाजाला न्याय मिळण्यासाठी सर्व जाती धर्माचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे मी सगळ्यांना विनंती करतो. मोर्चा सोमवारी सत्तावीस तारीख सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पूनम गेटपर्यंत निघणार आहे. मी येतो, तुम्ही पण या. जय.